नमस्कार. मोठ्या बाई इंदूला ब्लॅकमेल करत असतात. त्या म्हणत असतात, कितीही काही कर तरीसुद्धा एक गोष्ट मला कळून चुकले की एक नंबरची खोटारडी आहेस तू. तू तुझ्या शब्दावरती ठाम राहतच नाहीस. मला सगळं काही समजलंय. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, बस करा मोठ्या बाई, मी खोट्यार खोटारडी अजिबात नाही. तुम्ही मला धमकावाल, तुम्ही मला काहीही बोलाल आणि मी तुमचं ऐकायचं तर मला तुमचं म्हणणं अजिबात पटलेलं नाही. मोठ्या बाई, एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यंकू महाराज मेन आहेत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला काय वाटलं, तू माझ्याशी कसंही बोलशील आणि काहीही बोलशील, मी ऐकून घेईन? इंदू, तू लहानपणी काय वचन दिलं होतंस आठवतंय ना तुला? आणि आता तू माझ्याशी असं वागतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला वचन दिलं म्हणून मी तुमच्याशी नीट वागावं अशातली गोष्टच नाही. तेव्हा मला अक्कल नव्हती म्हणून मी तुम्हाला ते वचन दिलं, पण त्याचा जर का तुम्ही आता बाजार करणार असाल तर पुरे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अगं तू तुझ्या शब्दावर ठाम राहूच शकत नाहीस. अगं हे जेव्हा तुझ्या गुरुजींना कळेल किंवा तुझ्या व्यंकू महाराजांना समजेल तेव्हा त्यांना काय वाटेल? मी अधोक्षजला जाऊन आत्ताच्या आता सांगते की इंद्रायणी वाडीकर किती खोटारडी आहे. अगं तो तर तुझं थोबाडच बघणार नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्यानी बोलते, मोठ्या बाई थांबा, अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? मोठ्या बाई तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाहीये. प्लीज मोठ्या बाई हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात आणि मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, सगळं काही मला कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही ना ऐकायचं मग सया कर. आणि इंदू सया करायला घेते. तेवढ्यात मात्र इंदू ते पेपर घेऊन बाहेर जाते आणि ती मोठ्यानी सगळ्यांना बोलावते. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदे अगं काय झालं, एवढ्या मोठमोठ्यानी का आवाज मारतेस? तेव्हा इंदू बोलते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, प्लीज तुम्ही माझं काहीतरी ऐकून घ्या. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं बोल, काय झालंय? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाईंनी माझ्यासमोर प्रॉपर्टीचे पेपर ठेवलेत आणि त्यामध्ये त्यांचं नाव आहे, पण खरं सांगायचं तर प्रॉपर्टीचे पेपर माझ्याजवळ सुद्धा आहेत.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे म्हणजे काय म्हणणं काय आहे तुझं? आणि वहिनी तुम्ही प्रॉपर्टीचे पेपर इंदूसमोर का ठेवलेत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, उगाचच पराचा कावळा करू नका. ज्या गोष्टी आहेत त्या समोर आहेत. या पोरीने मला दहा वर्षाची असताना वचन दिलं होतं की एकवीस वर्षाची झाल्यानंतर तुम्ही सांगाल त्या पेपरवरती सह्या करेन. मग या मुलीने मी ज्या पेपरवरती सांगते त्या पेपरवरती सह्या कराव्यात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, दहा वर्षाची असताना वचन घेतलं होतं तेव्हा त्या पोरीला काही समजत नव्हतं. म्हणजे थोडक्यात तुम्ही तिला ब्लॅकमेल करताय वहिनी. अहो किती लालची व्हाल प्रॉपर्टीसाठी. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, पुरे व्यंकट भाऊजी पुरे. काय आहे ना, लालची लालची बोलत असतात पण स्वतः काय कमवताय याचा तरी विचार करा. जे काही चालतंय ना हे घर ते माझ्याच बळावर. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे झालं मोठ्या बाई, माझ्या गुरुचा अपमान मी अशा प्रकारे झालेला सहन करणार नाही. आणि राहिला प्रश्न ही प्रॉपर्टी कोणाच्या तरी नावावरती करण्याचा, तर ही प्रॉपर्टी आज नावावरती होणार, पण इंद्रायणी सोपान वाडीकर तिला पाहिजे त्याच्या नावावरती करणार. कुणीही जबरदस्ती करून ही प्रॉपर्टी त्याच्या नावावरती करून घेऊ शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे? तेव्हा लगेच इंदू स्वतःच्या बॅगेमधले पेपर काढते आणि ती मोठ्या बाईंच्या समोर ठेवते आणि मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई मला सुद्धा आठवत होतं की दहा वर्षाची असताना मी तुम्हाला काय वचन दिलं होतं ते, आणि मला माहिती आहे ना मोठ्या बाई तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार करणार ते, म्हणूनच मी हे पेपर आणले. मोठ्या बाई ही प्रॉपर्टी नावावरती होणार पण व्यंकट दिग्रसकर यांच्या, बाकी कोणाच्याही नाही. आणि इंदू त्या पेपरवरती सह्या करते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय केलंस तू हे? बाळा तुझी ही प्रॉपर्टी आहे आणि तू माझ्या नावावरती केलीस. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज माझे आई वडील माझ्या लहानपणीच गेले आणि तेही माझ्या वाढदिवसाच्या दिवशी. तेव्हापासून माझा वाढदिवस कोणीही सेलिब्रेट करत नाही. पण व्यंकू महाराज मी खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा. माझे आई वडील गेल्यापासून वडिलांचा हात तुम्ही माझ्या डोक्यावरती कायम ठेवलात. तुम्ही कायम मला तुमची मुलगी मानलीत, मुलीसारखं प्रेम दिलं, अजून काय पाहिजे मला? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू ते मी तुझे माझं कर्तव्य होतं ते मी पार पाडलं, त्यासाठी तू तुझी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करावी अशी माझी बाळा इच्छाच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला माहिती आहे व्यंकट महाराज, तुम्ही मला हे सांगायची गरजच नाही, पण खरं सांगू का, मी हे सर्व माझ्या इच्छेखातर करते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बाळा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू मला काही एक सांगायची गरज नाही, पण बाळा हे सर्व तुझं आहे, त्यामुळे हे सर्व मी नाही माझ्या नावावरती करू शकत. तेव्हा लगेच इंदू बोलते, का जे मा मुलीचं ते बापाचं असू शकत नाही का? प्लीज मी तुम्हाला सांगते ना व्यंकू महाराज, ही प्रॉपर्टी आजपासून तुमची. या प्रॉपर्टीची हवं तर देखभाल करा, पण कोण्याही वाईट लोकांची त्याच्यावरती नजर पडायला नको. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ए इंदे, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? हे सर्व मुद्दाम केलंस ना तू? मला माहिती आहे ना हे सर्व मुद्दाम केलंयस, मला काही कळत नाही का? पण एक गोष्ट लक्षात ठेव इंदे, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मला काही एक फरक पडत नाही मोठ्या बाई, नाहीतरी तुमच्या वाचून माझं काही अडतच नाही. खरं सांगायचं तर मोठ्या बाई येता जाता टोमणे मारणं, येता जाता नाही नाही ते बोलणं एवढंच तुम्हाला समजतं, पण आता मात्र पुरे. काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, इंदू आता एकवीस वर्षाची झाली, नाही की दहा वर्षाची राहिली. त्यामुळे इंदूला सगळं काही समजतं. त्यामुळे माझ्या वाटेला येताना दहा वेळा तरी विचार करायचा. तेव्हा मोठ्या बाई तोंडातल्या तोंडात मारल्यासारख्या झालेल्या असतात. त्यांना काय करावं तेच त्यांना कळत नसतं, त्या पूर्णपणे हरलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई तावा तावा त्यांच्या बेडरूममध्ये निघून जातात. त्यांच्या पाठोपाठ विंजे सरकार जातात. विंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, सासूबाई अहो कुणी सांगितलं होतं हा वेडेपणा करायला? सासूबाई अहो तुम्हाला समजायला पाहिजे होतं, तुम्ही किती मूर्खपणा केला तुम्हाला कळतोय का? सासूबाई किती वेळा समजवायचं तुम्हाला, असं वागू नका, पण तुम्ही मात्र ऐकतच नाही. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करता. बघितलं पडलात ना तोंडघशी. कसं समजवायचं हो तुम्हाला सासूबाई, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई ओरडतात, गप्प बसा जावे बाप्पू, अरे इथे माझ्या जीवावरती तुकडे मोडताय आणि परत माझ्याशी वाद घालताय. अहो मी जे प्रयत्न करत होते ना ते तुम्ही केलेत तरी का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदुने व्यंकू महाराजांच्या नावावर प्रॉपर्टी करून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.